गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
नमस्कार, मी मनोज सपकाळे, अदालत टाइम्स न्यूज, जळगाव. अ, आपण इथे बघू शकता, ओंकारेश्वर मंदिर इथे अ, प्रजापती अ, दिदी यांच्याकडून अ, इथे एक शिवलिंग अ, अ, जे रुद्राक्षाच्या आधारे इथं अ, आलेलं आहे आणि याच्याबद्दलची काही जी माहिती आहे ते आपण दिदींकडून जाणून घेऊया. अ, दिदी, हे अ, जे रुद्राक्ष जे आपण बनवलेलं आहे हे कशा प्रकारे आणि काय याची माहिती जर आपण
महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर सगळे भक्तगण एकत्र येतात मंदिरामध्ये, म्हणून ब्रह्माकुमारीज विद्यालयतर्फे एक रुद्राक्षांचं निर्माण केलं गेलंय शिवलिंगाचं आणि याला बनवण्यासाठी एकशे एक लोकांनी याच्यामध्ये मदत केलेली आहे आणि एकवीस हजार मणक्यांचं हे बनलेलं आहे. त्यासोबतच याचं तीन दिवसाचं राजयोग शिबिर ब्रह्माकुमारी विद्यालयामध्ये ढाके कॉलनी स्थित ब्रह्माकुमारी प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ह्या ठिकाणी तीन दिवसाचं राजयोग शिबिर होणार आहे. आणि ज्याही भक्तांची भावना असेल, रुद्राक्ष घेण्याची इच्छुक असतील, तर त्यांनी तीन दिवसाचं शिबिर कंप्लीट झाल्यानंतर अठरा तारखेला ह्या रुद्राक्षांचं वितरण होणार आहे. तरी अजून जाणण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर किरण पाटील सर आहेत, त्यांच्याकडनं आपण थोडी माहिती घेऊया.
हे बघा, हे सगळे रुद्राक्ष जे आहेत हे दहा फुटाचं शिवलिंग बनवलं गेलेलं आहे आणि हे अ, रुद्राक्ष हिमालयातून खास मागवले गेलेले आहेत. प्रत्येक रुद्राक्ष हा आत्मिक स्वरूपात राहून मेडिटेशनने चार्ज करण्यात आलेला आहे. तर या रुद्राक्षांचं महत्त्व असं आहे की हे साक्षात शिवाचे प्रतीक म्हणून मानले जातात आणि शिवपिता परमात्म्याला काय म्हणतात, स्वयंभू शिव, जो स्वतः या सृष्टीवर अवतरित होतो आणि त्याचं ज्ञान देतो आणि आपल्याला या अज्ञान अंधकाराच्या रात्रीतून दूर करतो. म्हणून आजचा दिवस शिवरात्रीच्या रूपाने आपण मनवतो आणि हा अंधकार दूर करणारा हा परमपिता शिव परमात्मा, त्याचंच इथे स्थापना करण्यात आलेली आहे रुद्राक्षाचे शिवलिंगाच्या मार्फत. आणि त्याचसोबत इथं एक स्पिरिच्युअल सायन्स एक्झिबिशन लावण्यात आलेलं आहे. त्याची थीम काय आहे की स्पिरिच्युअलिटी आणि सायन्स. आजच्या जगामध्ये आपण बघतो बघा, सायन्सच्या दृष्टीनं जगणारे लोक स्पिरिच्युअलिटीला मानत नाही, पण स्पिरिच्युअलिटी हे एक खरं सायन्स कसं आहे ते याच्यामध्ये मान सांगून दिलेलं आहे. चित्रांच्या माध्यमातून ही सर्व प्रदर्शनी सर्वांसाठी खुली आहे आणि इथं कुठलाही चार्ज केला जात नाही, पैसे घेतले जात नाही. यानंतर तीन दिवसाचं शिबिर जे ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयामध्ये होणार आहे, ढाके कॉलनी आपल्या शाहू रुग्णालयाच्या समोर, तिथं उद्यापासून तीन दिवसाचं शिबिर आहे. ते प्रत्येकाला अटेंड करा असं आम्ही आव्हान करतो आणि त्यानंतर प्रत्येकाने एक एक रुद्राक्ष पण घरी घेऊन जा, त्याचा आम्ही सर्व ब्रह्माकुमारीच परिवारातर्फे आव्हान करतो. ओम शांती.